हा भाऊ, काय झालं मग लातूर ग्रामीणच्या बैठकीमध्ये? काय काय घोषणा केली साहेब?
आज लातूर ग्रामीण विधानसभेच्या बैठकीमध्ये माननीय राजसाहेब ठाकरे यांनी माझी लातूर ग्रामीण विधानसभेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार म्हणून घोषणा केलेली आहे. ही घोषणा एका सर्वसामान्य पुत्राच्या शेत शेतकरी पुत्राला एवढी मोठी संधी दिलं माननीय राजसाहेबांनी दिली, त्याबद्दल सर्वप्रथम मी माननीय राजसाहेबांचा आभार मानतो. त्यासोबतच माननीय नेते अमितसाहेब ठाकरे, आमच्या शर्मिला वहिनी आणि माझे मोठे बंधू, माझे मार्गदर्शक दिलीप बापू धोत्रे, आमचे सर्व नेते अभ्यंकर साहेब आहेत, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी माझ्यावरती एवढा मोठा विश्वास दाखवला आणि लातूर ग्रामीण विधानसभेची उमेदवारी दिली.
मराठवाड्यातून पहिल्यांदा उमेदवारी आपली जाहीर झालेली आहे, काय वाटतं?
नाही, खूप आनंदाची गोष्ट आहे की ला मराठवाड्यात आता दौरा पुढं आणखीन जाहीर होतील, परंतु मराठवाड्याचा दौरा का दोन दिवसापासून सुरू झाला आहे आणि माझी उमेदवारी माननीय राजसाहेबांनी जाहीर केलेली आहे, त्याच्याबद्दल मी खूप आनंदात आहे.
अच्छा, आता इतके दिवस मी मनसे शेतकरी सेनेचं कार्य सांभाळलेलं आहे, आता उमेदवारीला समोर जात आहे, कसं लढणार आहेत, कसे मुद्दे घेऊन जाणार आहेत, काय करणार आहे?
नाही, आपल्याला सर्वांना माहीत आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमचा एक आमदार आहे, परंतु एक आमदार जरी असला तरी सर्वात जास्त जर कोणाचं काम असेल महाराष्ट्रामध्ये, लातूर ग्रामीणच म्हणत नाही मी, तर ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आहे. शेतकऱ्यांसंदर्भातला कुठलाही प्रश्न येऊ द्या किंवा कुठलेही प्रश्न, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही नेहमी अग्रेसर असतो. आपल्याला माहीत आहे की मी पीक विमा कार्यालयावरती आंदोलन केलं, कृषी विभागावरती आंदोलन केलं, म्हणजे एकही महिना असा नसतो की वेगवेगळ्या प्रश्नावर मी आंदोलन केलेलं नाही. आमचे सतत आंदोलनं चालू असतात. आम्ही जी निवडणूक लढवणार आहोत ती कामाच्या जीवावरती निवडणूक लढवणार आहोत. माझा कार्य अहवाल आहे, मी जनतेला आवाहन करणार आहे की मी एवढं मोठ्या प्रमाणावर आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी मिळून काम केलेलं आहे आणि या कामाची पावती म्हणून आम्हाला लोकांनी स्वीकारावं, लोकांनी आम्हाला आशीर्वाद द्यावे अशी मागणी मी या ठिकाणी करणार आहे. कारण तुम्ही जर बघितलं, या पंधरा वर्षापासून इथं लातूर ग्रामीणमध्ये काँग्रेसचा आमदार आहे, आता मागच्या पाच वर्षापासून धीरज देशमुख साहेब आमदार आहेत, परंतु विलासराव देशमुख साहेबांचं प्रचंड मोठं नेतृत्व आणि त्यांचे ते सुपुत्र म्हणून त्यांना त्या या भागामध्ये काँग्रेसला लोकांनी निवडून दिलं. परंतु पंधरा वर्ष लोकांनी बघितलं, त्यांच्या ह्यांच्या या पंधरा वर्षामध्ये लोकांना अपेक्षा होत्या, परंतु कुठल्याही प्रकारची अपेक्षा पूर्ण झालेली नाही. आणि म्हणून मला असं वाटतंय की जर लोकांनी विलासराव देशमुख साहेबांचे पुत्र म्हणून, पैसेवाले म्हणून निवडून द्यायचं ठरवलं तर त्यांना निवडून देतील, किंवा जातीचे गणितं लावून निवडून द्यायचं ठरवलं तर त्यांना देतील, परंतु फक्त आणि फक्त दुसरं कोणतंच गणित नाही, फक्त कामाचं जर गणित लावलं तर मला शंभर टक्के खात्री आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला आम्हाला चॅलेंज नाही. तुम्ही कामाच्या बाबतीमध्ये मी या माध्यमातून आव्हान करतोय की जे संभाव्य वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार आहेत त्यांनी त्यांचा कार्य अहवाल आणायचा लोकांसमोर, इतर कुठलेही मुद्दे मांडायचे, आम्ही केलेले कामं या मुद्द्यावरती निवडणूक लढवायची. सगळ्यात मोठा कार्य अहवाल माझा असेल, त्याच्यामुळं मला खात्री आहे की कामाच्या जीवावरती या लोक लोक निवडून यावरचे आम्हाला देतील. या लोकांना लो जनता वैतागलेली आहे, खिचडी राजकारण कोण कुणासोबत आहे, घाण झालं आहे सगळं, त्याच्यामुळं लोक आम्हाला स्वीकारतील अशी मला अपेक्षा आहे. माननीय राजसाहेबांनी जे मान खन कणखर नेतृत्व आहे माननीय राजसाहेबांचं, त्या नेतृत्वाला लोक साथ देतील असा मला विश्वास आहे.